अरे, बस तुम्ही शूटिंग करून धाड बेगीन.
साहेब साहेब बोलतोच नाही म्हणता.
हा.
पागी साहेबांना विनंती करतो की पागी साहेबांनी एक सत्कार, सॉरी, उद्घाटन करावं.
व्हिडिओ मध्ये आहे.
हा, तस ना.
दीडशे डायरेक्ट बघितलं, दीडशे आपला कमिशनर.
हा.
ए दोन मिनिटं अजून म्हणजे पुस्तक मी पाठवले.
ताई, तुम्ही पण यायचे आहे.
राहिलेले आहेत. आज सर्व ग्रामस्थांच्या वतीने साहेब, ग्रामपंचायत वतीने मी परत तुमचं मनापासून परत हृदयाने एक प्रामाणिकपणे सांगतो साहेब, कुठलंही काम करताना सुरुवात आमची मंदिरा, राम मंदिर, प्रभू रामचंद्रापासून झाले. आज पण ही सुरुवात आमची इकडंच झालेली आहे साहेब. शंभर टक्के प्रभू रामचंद्र आपल्या पाठीशी राहतील ही ग्वाही व्यक्त करतो. आणि पागी साहेब, पागी साहेबांना पण मी जिल्हा परिषद पाहिलेले माझे एकमेव सदस्य, माजी सभापती पण होते. कुठलाच सभापती असताना ते रुबाब असतो कधी पाहिला नाही. सिंपल गाडी घेऊन येणार, कधी भेटणार, काय काम आहेत का काय आहेत. मागे राजेश माचीशी बोलणं झालं, काही नाही, फक्त राजेश पाण्याचा प्रॉब्लेम कुठे आहे तुमच्याकडे अजून राहिलेले? पाण्याची योजना आपल्याकडे चालली, पण तरी बोरिंग कुठे असेल तर नावं द्या, मी लगेच करतो. म्हणजे प्रामाणिक सांगतो, मला मतं भेटतात म्हणून मी कामं करतो. कारण आज महाराष्ट्राचे राजकारण तुम्ही पाहतायत, आजचं राजकारण आपण पाहतोय महाराष्ट्राचं की कधी कधी.
झाई येथील विकास कामाच्या संदर्भामध्ये आजची जी आपण बैठक इथे आयोजित केला, हा कार्यक्रम आपण इथे आयोजित केलेला आहे. आणि ह्या बैठकीसाठी सर्व माझ्यापेक्षा वयाने असलेले सर्व माझे मार्गदर्शक आणि माझ्यापेक्षा वयाने कमी असलेले सर्व माझे मित्र. त्याचपद्धतीने आता डॉक्टर साहेबांनी इथे जे त्यांचं मनोगत व्यक्त केलं त्याच्यामध्ये बराचसा उल्लेख त्यांनी केलेला आहे. त्यांनी हे सांगितलं की एक गाव झाल्यानंतर कोणतरी मोठा पैसेवाला आला होता, परंतु जे गाव करू शकतो जे गाव करू शकतं ते राव नाही करू शकत. गावाच्या पुढे दोन ताकद, म्हणजे आपण ज्याला म्हणतो की पॉवर, एक सत्ता किंवा ताकद, या दोन गोष्टीमध्ये असते. एक ती पैशामध्ये समाविष्ट असते आणि एक ती जनतेच्या एकतेमध्ये समाविष्ट असते. तर आजपर्यंत जर आपण इतिहास पाहिलेला आहे तर पैशाची ताकद ही जनतेच्या ताकदीपुढे कमजोर झालेली आहे, ती अपयशी ठरलेली आहे, हा आपल्याला आपल्याला इतिहास माहिती आहे. त्याच्यामुळे खरंच तुमच्या गावाची एकी पाहता लोकप्रतिनिधी येतील, ते रामू पागी पण इथे बसलेले आहेत, ते पंचायत समिती सभापती होते, असे लोकप्रतिनिधी येतील, आम्ही येऊ, इतर येतील.
कुठलेही काम अटकून आता मी प्रेसरवर टेन्शन आता प्रेशरच्या ब्लॉकमध्ये सल्ला सांगत नाही.
का काय म्हणतात तसं तीन गोष्टी ह्या कायमस्वरूपी नसतात. त्या म्हणजे कोणत्या? एक सत्ता, संपत्ती आणि सौंदर्य.
एका एकाला काम करतो मला कॉल करतो.
ह्या तीन गोष्टी आपल्या हातामध्ये नसतात, त्या बदलत जात असतात.
सगळ्यांसमोर कुठलं काम तुम्ही केला नसेल बघा.
तसं लोकप्रतिनिधी येत राहतील. जसं पाटील साहेबांनी सांगितलं की मी तरी नक्कीच, म्हणजे मला तुम्ही मतं द्यावी किंवा न द्यावी ह्या गोष्टीसाठी मी नक्कीच, म्हणजे काम झालं तर मग त्या गोष्टीकडे मी नक्कीच लक्ष देत नाही. माझ्या मतदारसंघामध्ये कुठेही अडचण असेल, फक्त एवढंच असेल की प्रत्येक गावपाड्यामध्ये तेवढं मला पोहोचता येणार नाही, तर आपल्यासारखे जे कार्यकर्ते आहेत किंवा जे ग्रामस्थ आहेत तर त्यांनी थोडीशी माझ्यावर दादागिरी केली तरी चालेल, फोन करून, साहेब हे झालेलं ना आहे, इकडे तुम्ही आलं पाहिजे, तर ते आपण नक्की येऊ. जसं पाटील साहेब फोन करतात, राजेश माछी नेहमी फोन करतात, साहेबांनी तर थोडी मला शाबासकी दिली की बाबा फोन उचलतात, पण कधी कधी राजेश माछीची कंप्लीट असते, साहेब तुम्ही काल फोन नाही उचलला, पण कधी मीटिंगमध्ये असतो तर ते थोडं मागे पुढे होत असतं, तर त्याच्यात थोडंसं मला माफ करावं. परंतु मागच्या वेळेस आलो होतो, मला वाटतं साहेब आपण सात आठ कामाचं उद्घाटन केलं होतं.
घेतला मोबाईल तू?
आजही साधारण बरीच कामं आहेत आणि माझे जे विधान भवनमध्ये किंवा मंत्रालयामध्ये जे कामाचे सर्व पाठपुरावा करतात असे कुशल राऊत ते नागपूरला गेले, त्यांच्या कामानिमित्ताने गेले आहेत.
घेतला मोबाईल? फोन फोन
पण त्यांनी सांगितले की साहेब दहा कामं अजून झाईची आपली प्रस्तावित आहेत, तर ती एक दोन महिन्यामध्ये होतील, तर ती आपण करूया.
बात करो.
आणि ग्रामीण भागातले सुद्धा रस्ते वगैरे आपण बरेचसे मागे आपण हे मेन रस्त्याची उद्घाटन केली, सर्व हे सर्व कसं असतं ते सर्व बजेटमध्ये आलेलं असतात आणि बजेटची जी अमाऊंट दिली जाते ती त्या आमदाराच्याच नावावर दिली जाते. मध्ये बऱ्याचशा आमदारांना आता सध्या काय आहे.